नमस्कार यूट्यूब मंडळी, पृथ्वीराज चव्हाण हे भारताच्या काँग्रेस पक्षामधील एक राजकारणी व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. 10 नोव्हेंबर 2010 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने त्यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती केली. महाराष्ट्राचे 22वे मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवणारे पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी मोठा राजकीय वारसा आहे. त्यांनी 11 नोव्हेंबर 2010 रोजी पदाची शपथ घेतली. 2014 महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी चव्हाण यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म इंदूरमध्ये मराठी कुटुंबात झाला. त्यांचे आई वडीलही राजकारणात होते. त्यांचे वडील आनंदराव चव्हाण आणि आई प्रेमलता ताई चव्हाण हे दोघेही काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते होते. त्यामुळे राजकारणाचे बाळकडू पृथ्वीराज यांना लहानपणापासूनच मिळालेले आहे. त्यांचं सातवीपर्यंतचं शिक्षण कर्हाड्याच्या नगरपालिका शाळेत तर त्यापुढील शिक्षण दिल्लीत झालं आहे. चव्हाणांनी BTS Pilani येथून त्यांनी BE ही पदवी प्राप्त केली. अमेरिकेत काही काळ काम केल्यानंतर ते भारतात परतले. त्यानंतर एअरोनॉटिकल क्षेत्रात त्यांनी काही काळ नोकरीही केली. राजीव गांधीच्या आग्रहाखातर पृथ्वीराज यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. त्यांनी पंतप्रधान कार्यालयाचा कार्यभार समर्थपणे सांभाळला. केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री या नात्याने त्यांनी अनेक पदांचा कार्यभार पाहिला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, संसदीय व्यवहार आणि पंतप्रधान कार्यालय ही त्यापैकी प्रमुख खाती होती. काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय करारांमध्ये त्यांनी या काळात महत्त्वाची भूमिका बजावली. विविध कार्यक्रम तसेच शिष्टमंडळाचे सदस्य असलेल्या चव्हाण यांनी अमेरिका, फ्रान्स, जपान, जर्मनी यासह अनेक देशांचे सरकारी खर्चाने दौरे केले आहेत. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांची बायको कोण आहे आणि ती काय काम करते हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया आपण माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या बायकोविषयी. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांनी 16 डिसेंबर 1976 रोजी सत्वशीला यांच्याशी लग्न केले. मित्रांनो, सत्वशीला या राजकारणामध्ये जास्त सक्रिय नाही. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण आणि सत्वशीला चव्हाण यांना एक मुलगी अंकिता आणि जय नावाचा मुलगा आहे. अंकिताने 29 नोव्हेंबर 2013 रोजी दिल्ली येथे लग्न केले. तर मित्रांनो, आपल्यांना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.